विद्यार्थी दशेत शाळेची आणि पर्यायाने शिक्षकांची भूमिका ही खूप महत्त्वाची असते आणि हेच महत्त्व आपल्या सगळ्यांना सांगण्यासाठी समोर येत आहे पुढील बालकवी सुकृता कांदळकर आणि तिच्या कवितेचा विषय आहे शाळा.
नमस्कार, मी सुकृता पांडुरंग कांडलकर, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था यांची महिलाश्रम हायस्कूल. मी इयत्ता आठवी क मध्ये शिकते. माझ्या कवितेचा विषय आहे शाळा. चार भिंतींची ही शाळा, अनेक इथले गुरु. चार भिंतींची ही शाळा, अनेक इथले गुरु. पशु पक्षी फुले पाने, निसर्गाशी मैत्री करू. पशु पक्षी फुले पाने, निसर्गाशी मैत्री करू. पाटीवरती लिहायला शिकू, पाढे चटचट पाठ करू. पाटीवरती लिहायला शिकू, पाढे चटचट पाठ करू. मोठे होऊन ज्ञानी बनू आणि जगाशी मैत्री करू. रोज गुरूंचे आशीर्वाद घेऊ, सर्व स्पर्धेत भाग घेऊ. रोज गुरूंचे आशीर्वाद घेऊ, सर्व स्पर्धेत भाग घेऊ. रोज गुरूंना अपेक्षित असे वागू, शिक्षकांना आनंदी करू. हेच आपले विद्या मंदिर, आपण इथली मुले. हेच आपले विद्या मंदिर, आपण इथली मुले. नाचूया, गाऊया, शिकूया, गुरूंची हसरी फुले. नाचूया, गाऊया, शिकूया, गुरूंची हसरी फुले. धन्यवाद.
धन्यवाद सुकृता.